पोलीस विभागाला शेवटी त्यांची गुप्तचर यंत्रणा असते आणि इंटेलिजन्सच्या मार्फत अशा कारवाया रोखण्याकरता आपण अनेक वेळा प्रयत्न करत असतो. शंभर टक्केच आपण सगळ्या कारवाया रोखू शकतो असंही नाही, परंतु नक्कीच मागील जर का आपण दहा वर्षात जर का आपण रेकॉर्ड पाहिला तर नक्कीच अनेक कारवायावर आपण रोखू देखील शकलेलो आहोत. आपले इंटेलिजन्स अतिशय उत्तमरित्या काम करते. आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री म्हणून त्यांचा कारभार अतिशय उत्तमरित्या हाताळत आहेत. सन्माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी राज्यामध्ये ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्था हाताळली त्याचं कौतुक आजही होत आहे. म्हणून मला वाटतं महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये कुठेही वातावरण बिघडणार नाही ह्याची आम्ही खात्री घेत आहोत आणि पोलीस यंत्रणा ही सक्षम आहे आणि ती अलर्ट आहे.
रायगडच्या पालकमंत्रीपदी माझी वर्णी लागेल असं भविष्य आत्मविश्वासानं सांगताय.
आमची तर इच्छा आहे, मी तर पहिल्या दिवशी पण सांगितलं होतं रायगडचे पालकमंत्री सन्माननीय आमचे भरत शेटच झाले पाहिजेत. शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, शिवसेनेचा बालेकिल्ला हा शिवसेनेकडेच असला पाहिजे.
विजय वडेट्टीवार यांनी जो आहे ना माध्यमांवर माध्यमांवरती खापर फोडलेलं आहे. त्यांनी म्हटलं की काल मी असं वक्तव्य केलं पहिल्या माझ्या संदर्भामध्ये.
आता ते ऑन रेकॉर्ड आहे ना, माध्यमांवरती खापर फोडून उपयोग काय? ते जे ते बोलले ते ऑन रेकॉर्ड आहेत. त्यांचं व्हिडिओ आम्ही देखील पाहिलं, त्यांचं वाक्यच ते तसं होतं. आणि म्हणून वाटतं आता अंगाशी आल्याच्या नंतर मग थोडं काहीतरी कारणं देत बसायचे, कोणाची तिथे त्याचं खापर फोडायचा प्रयत्न करायचा, परंतु त्यांनी केलेलं वक्तव्य अतिशय चुकीचं आहे. ते माझ्यापेक्षा अनेक वर्षांनी सिनियर आहेत.